नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण एक भन्नाट अशी भाजी बनवणार आहोत. इतकी छान आणि मस्त करायला सरळ साधी सोपी अशी रेसिपी बघणार तुमच्यासाठी घेऊन आले मी मेथी आणि मटारची भाजी. तुम्ही म्हणाल तर आता मेथी आणि मटारची भाजी तर नेहमीच बनवलं जातं, पण या पद्धतीने तुम्ही एकदा मेथी आणि मटारची भाजी बनवली ना, इतकी छान होईल आणि आवडीने भाजी खाल्ली जाईल. आठवड्यातून दोनदा तरी ही भाजी घरी नक्की होईल अशी ही चवीला छान अशी भाजी आपण आज आपण इथे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मेथी घेतलेली आहे आणि हिरवा मटार घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कांदा लागणार आहे, लसूण आणि मिरची. असं साहित्यामध्ये आपण ही मेथी आणि मटारची भाजी व्यवस्थित अशी बनवून घ्या. सर्वात आधी आपण एका कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अगदी छान मस्त खरपूस भाजून घ्यायचे. थोडंसं तर बघा, शेंगदाणे भाजून झाले की ते एक चमचा ते दीड चमचा आपल्याला बेसन हलकंसं परतवून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. बेसनाने भाजीला खूप छान चव येते, त्याच्यामुळे हे बेसन असे ह्या पद्धतीने टिप्स आणि स टिप्ससहित ही रेसिपी तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि चवीला छान मस्त अशी भाजी लागेल. तर ही शेंगदाण्याचे कूट आहे ना, तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, पण अगदीच हे बारीक अजिबात करायचे नाही आहेत, अगदी जाडसर ठेवायचे आहेत, म्हणून इथे मी खलबत्त्यामध्येच हे कुटून घेत आहे बघा. आता इथे लसणाचा वापर जास्त केलेला आहे, कारण याला ना भाजीला लसणानेच जास्त चव येणार आहे. अद्रकचे तुकडे घातलेले आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तिखटनुसार किंवा भाजी किती आहे त्याप्रमाणे तिक मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, बारीक अजिबात वाटायचं नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता थोडंफार. अशा पद्धतीचा हा लसूण मिरची आणि अद्रकचा ठेचा आपला तयार आहे बघा, छान असा. आता आपण इथे फोडणीला घालूया. दोन चमचे मोठे असं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे. तेल गरम झाल्यानंतर हिंग थोडंसं घातलेलं आहे आणि एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला होता, एक कांदा घेतलेला आहे, सॉरी एक वाटी बोलले, पण तो मस्त असा मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा, थोडं हलकासा कलर बदलेपर्यंत. बघू शकता अशा पद्धतीचा. आपण जे केलेलं वाटण होतं ना, ठेचा होता ना, ते घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं. आणि ह्या लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परत ह्याला एक ते दीड मिनिट व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. आता इथे लाल तिखट वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण इथे हिरवी मिरची घातलेली. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता थोडंफार, पण इथे मी हिरवी मिरचीचाच वापर करून ही भाजी बनवत आहे. चवीपुरतं मीठ आणि हळद घातलेली आहे. याच्यामध्ये हिरवा मटर घालून घ्यायचा.
मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची, मस्त करून घ्यायचं. आता आपल्याला हा मस्त मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना, हा मटार शिजण्यासाठी दोन ते तीन चमचे होईल इतकंच पाणी घालायचं. जास्तीचं पाणी अजिबात घालायचं नाही, तर मग भाजी ही होणार नाही आहे, पाण्यासारखी होईल. ही मटार शिजवून घेण्यासाठी आपल्याला इथे ऐंशी ते नव्वद टक्के हे आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आहेत, जास्तीचे पण नाही. भाजी परतण्यात अनेक शिजतील मटार, त्याच्यामुळे बघू शकता इथे दोन मिनिटांनी कशी छान असे हे आपले मटार लगेच शिजलेले आहेत, अगदी छान शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जी भाजी घेतली होती ना निवडून, ती भाजी आपण याच्यामध्ये घालायची आहे. ही भाजी तुम्ही चिरून घेऊ शकता, निवडून घेऊ शकता, जशी तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही भाजी इथे घेऊ शकता. व्यवस्थित अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. बघा सगळे असे मटार आणि भाजी एकत्र झाली पाहिजे, अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भाजी जर आता तुम्हाला जास्त दिसत असेल तर नंतर जसजशी शिजेल ना तसतशी ही भाजी कमी कमी होत जाते. बघू शकता तुम्ही कशी जास्त फुललेली भाजी आपली कशी कमी झाली. आता आपण बारीक करून घेतलेले कूट घालायचे आहेत. हे दाण्याचे कूट जशी कुठल्याही सुक्या भाजीला आपण मोठे मोठे ठेवले ना तर खायला खूप छान लागतात, चवीला भाजीसुद्धा छान लागते. त्याचबरोबर थोडासा इथे अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. गरम मसाला शेवटी घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये परत हाताने किंवा वाटीच्या साहाय्याने दोन चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. तेच ते आपण भाजून ठेवलेलं बेसन होतं तेच, कच्चं बेसन अजिबात घालायचं नाही, तर तुम्ही घातलं तर जास्त थोडंसं भाजून परतून जास्त घ्यावं लागेल. भाजलेल्या बेसनाचा वास खूप छान येतो. आता आपण ही भाजी दोन एक ते दोन मिनिट व्यवस्थित अशी ही भाजी शिजवून घेऊया. जास्त असा वेळ लागत नाही, पण जे आपण कोट आणि बेसन घातलेलं आहे ना त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून तुम्ही ही भाजी हलवायची आहे, गॅस लो ठेवायचा आहे. अधूनमधून हलवल्यामुळे खाली भाजी करपण्याची शक्यता कमी असते, नाहीतर डायरेक्ट तुम्ही असं भाजी करपू शकते. बघा या पद्धतीने अशा पद्धतीने ही भाजी आपली बनलेली आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि मस्त झन्नाट अशी ही भाजी आपली बनवून तयार आहे. तर ही अगदी कमी वेळामध्ये बनलेली भाजी, आणि तुम्ही कधी अशी भाजी बनवली आहे का किंवा बनवला तर ही भाजी नक्की ट्राय करा. ह्या पद्धतीने जर ट्राय केली ना तर खूप छान लागते चवीला. मटार आणि मेथीची भाजी छान अशी चवीला लागते. नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. जास्तीत जास्त भाकरीबरोबर खूप छान लागते. चपातीबरोबर अशीच होते, भाकरीबरोबर एकदा नक्की ट्राय करा. बाय.